Phaltan Shingnapur रस्त्यावरील मिरडे गावाजवळचा पूल काल दिनांक सतरा जून रोजी संध्याकाळी पाचच्या सुमारास झालेल्या जोरदार ढगफुटी सदृश्य पावसामुळे वाहून गेला आहे. स तब्बल बारा ते चौदा तासानंतरही या पुलावरचा हा खड्डा अजून मुजवण्यात आला नाही. या पुलावरची वाहतूक, मोठी वाहतूक अद्यापही बंद आहे. केवळ दुचाकींना या पुलावरून जायला येत आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन या ठिकाणी नवीन पाईपी टाकून हा पूल लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी या ठिकाणी वाहनधारकांमधून होत आहे. काल दिनांक सतरा जून रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास अ, ढगफुटी सदृश्य पाऊस मिरडेच्या वरच्या बाजूला मोगराळे परिसरात झालेला, तसेच दुधेबावी परिसरात झाला. यामधून मोठ्या प्रमाणावरती पुलाला पा या ठिकाणी ओढ्याला पाणी आलं आणि तलाव भरून प- या ठिकाणी ओढ्यावरून पाणी गेलं. यामध्ये पूल वाहून गेलेला आहे, खचलेला पूल आहे. यामधून वाहतूक ठप्प झालेली आहे. आत अद्यापर्यंत मोठी वाहने यावरून जाऊ शकत नाहीत. सध्या यावरून फक्त दुचाकी चालत जात आहेत.